टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भाऊ, जय टायगर.
हा बोलतोय. जय टायगर.
भाऊ मी काय म्हणतो, आपला एक ग्रुप आपला एक ग्रुपचा मुलगा आहे जळगाव खानदेशमधनं, इकडे भाऊ.
बोला की, कोण म्हणतोय, काय म्हणतोय? बर बर.
त्याच्यावाल्याने का समोरच्यानं म्हणजे इंस्टाग्रामवरती,
एक मिनिट, मारून पडतो.
हॅलो
बोल ना दादा, ऐकतोय मी.
भाऊ, त्याच्या इंस्टाग्रामवरती म्हणजे ते ॲपवाले होते असे पन्नास हजार रुपये मिळतात असे पैसे भरून, तर त्याने ते असे पैसे दिले थोडे थोडे करून हजार पाचशे असे, तर पंधरा हजार रुपये दिले त्याने आतापर्यंत समोरच्याला.
हां. हं, हं,
मग आपलं स्कॅनर टाकले होते त्याने व्हॉट्सअपला, तर समोरच्याने टाकले, आपला ग्रुपचा मुलगा आहे त्याने टाकलं, त्याला समजलं नाही तर.
हं. बर. हं,
तर आता तो कॉल करतोय, अजून पाच हजार पन्नास रुपये टाकावे लागतील म्हणा, तेव्हा तुम्हाला पन्नास हजार पन्नास हजार रुपये देऊ देऊ म्हणे.
हं, हं.
तर आता त्या मुलाकडे पैसे नाही <clears throat> आणि त्यानं मला सांगितलं असं असं झालं म्हणे. नंतर ते फसवणूक झाली यार तुझ्यासोबत, मी तरी भाऊन त्यांना विचारून बघतो म्हटलं, सांगून बघतो. तर त्याच्याकडे मग दोन
अडचण अडचण तुझी आहे का दुसऱ्या पोराची आहे?
आपलाच मित्र आहे, आपला ग्रुपचाच मुलगा आहे, म्हणजे आप माझ्यासोबत काम करतो, आपल्या ग्रुपसोबत.
आता आहे का आहे आता आहे का सोबत?
हा आहे, त्याच्याशी बोलून घ्या भाऊ जरा, भाऊशी, सचिन भाऊ बोल,
हॅलो.
हॅलो.
हां बोला भाऊ.
सर्व सांगा भाऊले.
नाव काय तुझं?
पियुष पियुष नाव आहे भाऊ.
पियुष. पूर्ण नाव?
पियुष कृष्णा मस्कुले.
पियुष कृष्णा मुस्कले.
हां.
कुठल्या बरोबर बोला तो?
मी का सिरसोली.
सिरसुले, जळगाव जिल्हा का?
जळगाव जिल्हा
हां.
गौरव भाऊ
काय झाले फसवणूक फसवणूक काय झाली त्याच्यासोबत?
अरे भाऊ, ते इंस्टाग्रामवर नाव आपल्या हेल्पिंगच्या येत नाही का? हां, तिचा नंबर.
इंस्टाग्राम हेल्पिंगचं काय मला सांग ना.
हा, ते म्हणजे इंस्टाग्राममध्ये व्हिडिओ येते एक.
हम्म.
ते तिचा नंबर आला होता, म्हणजे आम्ही हेल्प करता असं असा. मी ते व्हॉट्सअपवर नंबर टाकला आणि तिचा मॅसेज केला, म्हणते हेल्प पाहिजे म्हणते पन्नास हजाराची. नाही म्हणे असे असे लागतील म्हणे चार्ज म्हणे. मग सहाशे वीस टाकले. मग नंतर अजून असे असे लागतील म्हणे, पाचशे टाकले, हजार टाकले.
किती पैसे टाकले भाऊ सांगू सांग.
असं धीरे धीरे मग ते पंधरा हजार गेले. मग दोन अजून पाच हजार पण एकावन्न टाक म्हणे अजून, मग त्याच्यानंतर पुरे दी टाकीन म्हणे मी.
बर.
त्याने भाऊ पंधरा हजार रुपये टाकून दिले आतापर्यंत.
हम्म.
आता म्हणतो अजून पाच हजार पन्नास टाक, तेव्हा तुझे पन्नास हजार रुपये देतो, आज सांगतो त्याला समोर त्याला. आणि त्याच्याकडे पैसे नाही भाऊ, गरीब माणूस आहे, आदिवासी समाजचा मुलगा आहे.
बर.
हां, समोरच्याचा नंबर बी आहे, नंबर चालू आहे. त्याला म्हटलं आम्ही पण ग्रुपमध्ये काम करता, फसवणूक नको करा म्हटलं, असं त्याचे जितके पैसे तितके वापस देऊन द्या म्हटलं.
बर.
हां, तो म्हणतो नाही रिटर्न नहीं मिलेगा बोले आपको, आपको पचास हज़ार पचास पा पचास हज़ार मिलेंगे बोले, पाँच हज़ार पचास और डालना पड़ेगा बोले. मैंने क्या भाऊ उसके तरफ पैसे नहीं है.
तुझं नाव काय दाद्या? त्याला तू मदत करतो, तुझं नाव काय?
मी विशाल काकडे भाऊ, आपलं ऋषिकेश भांडारकर आहे ना, त्यांच्या.
ऋषिकेश बाबा भंडारकर म्हण ना भाऊ, तर मग ऋषिकेश भंडारकर म्हण.
हां हो
तू लोक तू आदरणं सुद्धा बोलत नाही. नाव काय तुझं रे?
बाबा बाबा आपले बाबा ऋषिकेश बाबा विशाल काकडे.
नाव काय तुझं? मग सगळं रिस्पेक्ट देऊन बोलायचं दाद्या, असं नाही.
हां नाही हा हां तेच ना आपले गौरव उमप आहे ना.
हा, आपलं गुरु ग्रुपचं शिकवण असं आहे का? ठीक आहे, मला सांग तुझं शिक्षण काय झालंय?
मी दहावी.
त्या मुलाचं तुझ्यासोबतच्या
तो तो कॉलेज करतो भाऊ.
कॉलेज करतोय. कितीला विचार त्याला?
हा कॉ कॉलेज करतो तो.
त्याला दे, त्याला फोन दिला.
हा बरं भाऊ बोल.
हॅलो.
कितीला कॉलेजला तू?
अकरावीला भाऊ आता.
अकरावीला.
हां.
तुला माहित नाही का रे ते फ्रॉड असतात?
भाऊ ते माहीत नव्हतं ते ते खरंच टाकतो ते ते
हा, टोटली इंस्टाग्राम सोशल मीडियाच्या माध्यम जेवढे काय असतात ना पूर्ण सगळे फ्रॉड असतात, माहिती आहे का तुला? हा,
हा पालता ते.
काय येड्यासारखं करतोय काय म्हणून तू पैसे पाठवलास त्यांना, मला सांग पूर्ण.
ते म्हणे अजून टाक म्हणे, मग प पाच म्हणजे पाच हजार एकावन्न टाक म्हणे, तुला व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल करी म्हणे, लाईव्ह टाकी म्हणे तुमचे पेमेंट म्हणे पन्नास हजार.
हम्म. काय कशासाठी पेमेंट, कशासाठी पैसे पाठवलास तू मला ते सांग पूर्ण स्पष्ट.
ते पन्नास हजारसाठी भाऊ, पन्नास हजार.
पन्नास हजार कशाचे पैसे?
पन्नास हजारसाठी टाकलं ते पंधरा हजार.
कशाचे पन्नास हजार?
ते ते माझ्याकडनं मदत राहत नाही म्हणे, असं बोलला होता तो.
कुठलं?
भाऊ याला कसं सांगत होते म्हणा तुला मदत करेल म्हणे, आज सांगत होते म्हणे तू पै हां हा आज तर मदत करतो म्हणे, पाच हजार पाठवले की पन्नास हजार मिळतील म्हणे.
म्हणजे तू पाच हजार पाठवले तर तुला पन्नास हजार भेटेल.
तर याने त्याला पंधरा हजार पाठवून दिले, अजून म्हणतो पाच हजार पन्नास पाठव म्हणे, तेव्हा पन्नास हजार देईल म्हणे वापस.
अरे दाद्या, तुम्हाला दोघाला पण सांगतो, ऐकून घ्या.
हां
टोटली फ्रॉड असतात ते. काय टोटली फ्रॉड इंस्टाग्राम फेसबुक.
मी मी बोलला की त्याला आपल्या बाबांनी त्यांनी एका जणाला ते कॅमेऱ्यावरती ते मदत केली होती यूट्यूबला टाकीतलं बाबांना. मी याला सांगून दिलं म्हटलं इंस्टाग्रामवरती पैसे नाही देत म्हटलं कोणी.
नाही, टोटली फ्रॉड असतात मित्रा, टोटली फ्रॉड असतात. तुम्हाला कळायला पाहिजे दोघांना पण.
मी त्याला बोलला तो सांगितलं त्यांना आता सांगितलं पंधरा हजार रुपये टाकाून गेलो तो आता.
मग तुम्ही संपर्क साधलो का त्याला तुम्ही आता?
हां
तुम्ही संपर्क साधलो का त्याला?
हा आता बी भाऊ आता बी त्याला कॉल येतोय म्हणे पाच हजार पदार्थ डालो. आणि मी त्याला बोलला म्हणके भैया उनसे पैसे नहीं होंगे, वो गरीब लड़का है ऐसा वैसा.
हा.
तो तो काय म्हणतो समोरचा म्हणजे तेरे नाम की कंप्लेंट का डालता भाई, मग काय की कंप्लेंट डालेगा भाई, हमारे से पैसे ले ना हमारे नाम की कंप्लेंट डालेगा मग क्या तू.
हो. हम्म.
हाँ उसकी तरफ पैसे नहीं अभी, वो जितने उतने डाला उतने पैसे वापस करो उसको.
हॅलो.
हा भाऊ बोला भाऊ Sachin भाऊ.
बरं ठीक आहे, आता को- तुम्ही फोन केलतो का त्याला?
हा याच्याकडे नंबर भाऊ, याच्याशी बोलतो तो, तो माझा मित्र तो.
तुम्ही फोन केलतो का त्याला?
हा तो फोन बिन उचलतो बोलतो तो. आणि म्हणे तो मी त्याला म्हटलं म्हणतं पाच हजार पन्नास देतो तुला, पण तुझे ॲड्रेस बिड्रेस सांग म्हटलं, मी देतो तुला कॅश पैसे येऊन.
बरं.
तर बोलले म्हणे मुंबईमध्ये अंधेरीमध्ये या म्हणे.
नाही नाही, ते आपल्याकडे नसतात, दुसऱ्या राज्यामध्ये असतात.
हा मी त्याला बोललो इकडचे नाही म्हटलं ते.
दुसऱ्या राज्यामध्ये असतात, येड्यात काढतात.
हां
एक रुपये पाठवू नका आता, एक रुपये पाठवू नका. त्यांचा नंबर सांगा मला, नंबर सांग, नंबर सांग.
नाही मी बोलला त्याला आपले भाऊ नंबर दे भाऊ दे आपलं कदम सांगतो तो कदम आहे ना रे.
काय नाव म्हणला तुम्हाला त्याने? त्याचं नाव पूर्ण काय सांगितलं त्यानं?
पूर्ण नाव काय सांगलं?
पूर्ण नाव सांगितलं ना त्यांनी.
हं नाव तिचं आलं क कदम का काहीतरी काय होतं केदम
सांगितलं ना. संदीप संदीप काय संदीप कुमार.
नाही भाऊ नंबर दे, तू फोन नको लावू, नंबर दे त्याचा ॲड्रेस.
हां नंबर आहे.
भाऊ त्याचा नंबर घेता का?
अरे नाव काय सांगितलं ते तर सांगा मला.
नाव तो हा नाव काय सांगितलं?
नाव नाही सांगितलं ना.
नाव नाही सांगितलं भाऊ त्याला.
नाव येते.
हे इंस्टा याच्यावर आपलं स्ट्रू कॉलला युसुफ नाव येतं फक्त.
अरे मग तुमच्यापेक्षा जे जनावर राखतात ते मुलं चांगलं की रे. हां, गाई जे गाई म्हशी राखतात ते चांगलं मुलं ना.
आणि तेच ना मी
हां, तुम्हाला पैसे झाड झाडावर लागतात.
याला बोल
तुमचे आई वडील एक मोठे खासदार आमदार वाटते तुमचे. हां, एवढे नालायकांना तुम्हाला कळत नाही का?
याला बोल याला बोलला भाऊ मी सर्व समजावून सांगितलं मी याला.
अरे मग तुम्हाला कळत नाही का रे? ते पोराला कळत नाही का? भोसडीच्या त्या पोराला, त्याला फोन दे, त्याला त्याला नाव पण विचारता आलं नाही का त्या पोराला?
तर
होय रे, ए ए नालायका, तुला तुला तेवढं पण कळत नाही का?
हा भाऊ.
तुला पै नाव विचारायचं आणि एवढं पैसे पाठवत असतो, सगळे फ्रॉड आहे, तुला कळत नाही का तेवढं पण?
हा भाऊ, त्याने एकदा सांगितलं, इरफान खान नाव सांगितलं होता.
इरफान खान,
हां.
सलमान खान सांगणार तुला इरफान नाव खान काय? ठीक आहे, जाऊ सोड. तुझं काय नाव सांगितलं त्याला?
मला नाव पियुष सांगितलं त्याने बस.
पूर्ण नाव?
पियुष कृष्णा मस्कुले.
किश पियुष मुस्कुले म्हणल्यावर तुला ओळखेल ना ते ना?
हा पियुष, ते तुम्ही फक्त ते बोलता तुमचे एक पोऱ्याले पंधरा हजार घेतले म्हणता त्याच्याकडनं असं.
अरे बाबा, तुझ्या पियुष मुस्कुले म्हणल्यावर ओळखेल ना. कधी पाठवले पैसे ते?
ते काय चालूच आहे भाऊ, ते का म्हणजे सा सहा तारीखले.
अरे कधी पाठवलात पैसे? सहा तारीखला का? नंबर सांग त्याचा.
नंबर भाऊ.
हां. एकोणऐंशी
एकोणऐंशी ब्याण्णव
ब्याण्णव एकोणसाठ
हां
एकोणसाठ शहाऐंशी
शहाऐंशी
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी. थांब, चालू राहू दे. तुम्हाला कळत नाही का तेवढं पण बी तुम्हाला असं करायला? तुम्हाला एवढं पण आलं तुमचे लहान पोरं पण करणार नाही तुम्हाला. हां, येड्या कसं आला तुम्हाला?
हो गलती झाली
हां, तेवढं पण अनाडी लोक पण करणार नाही तुमच्यासारखे.
भाऊ, गलती झाली होती म्हणून.
एवढं
अजून इथं फोटो आहेत का बाबा? किती देतो बे?
फोन लागा ना की रे. दुसरा नंबर आहे का?
हां दुसरा नंबर.
दुसरा नंबर आहे का?
हो.
लागा ना की दुसरा नंबर आहे का?
हा भाऊ आहे ना.
दुसरा नंबर आहे का?
हो आहे आहे.
सांग नंबर.
अठ्ठ्याऐंशी
बर, अठ्ठ्याऐंशी सांग नंबर.
झिरो अठ्ठ्याऐंशी
हां,
अठ्ठ्याऐंशी झिरो बासष्ट
अठ्ठ्याऐंशी झिरो बासष्ट
बावन्न
बावन्न
झिरो अडुसष्ट आपला सदुसष्ट सेवन एट.
अठ्ठ्याहत्तर होतं का? सेवन एट म्हणल्यावर तू अडुसष्ट म्हणतो का? नंबर कन्फर्म आहे का बघ. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पंचवीस वीस अठ्ठ्याहत्तर.
हां अठ्ठ्याहत्तर.
नाही तर दुसऱ्याचा नंबर देशील बाबा.
नाही.
अरे दोन्ही पण नंबर लागा ना की वेटिंगवर आई घाल्या फ्रॉड असतात सगळे, वेटिंगवर ठेवतात नंबर सगळे.
हेलो.
हॅलो,
हाँ भाई.
हे तुझं काय नंबर नाव मला रे तू? पियुष.
हेलो.
इरफान खान, पियुष मस्कुले.
पियुष मस्कुले.
हॅलो,
हा, ते पोराकडनं पंधरा रुपये घेतले मला सांगा भाऊ तुले.
अरे थांब ए थांब.
क्या?
हेलो
हाँ बोलो.
भाई, मैं तुम्हारी ऐड देखा था इंस्टाग्राम पर.
हाँ, फिर व्हाट्सएप पे मैसेज करना यार.
क्या क्या
व्हाट्सएप पे मैसेज कर.
व्हाट्सएप पे मैसेज करो, तेरी माँ का भोसला ऐसा लोगों को फंसा रहे भैंचोद साले झाटू, हिजड़े ऐसा पैसा कमाना, तेरी माँ का भोसला तेरी, ए झाटू तेरी माँ का दाना तेरी झाटू तेरी बहन का भोसला तेरी, हिजड़े ऐसा पैसा कमाना शान से थोड़ा. हाँ? वो हिजड़े हिजड़े भी पैसे मांग को खाते ना. झाटू तू कहाँ से बोल रहे थे तू? ए झाटू तू कहाँ से बोल रहा बोल ना. अरे तेरी बहन का भोसला तेरी, तेरी बहन को भेज तू, देखो दिखाता तेरे को मैं. तेरी माँ का भोसला तेरे की झाटू, ए तेरी माँ का भोसला तेरी झाटा तेरी बहन का दाना तेरी झाटू तेरे इधर अरे तेरे को महाराष्ट्र में दिखा दे तेरे को कैसा हम कैसा पैसा तेरे तेरे माँ के वहाँ से लेते तेरी तेरी बहन का भोसला तेरे झाटू. हे असल्या फ्रॉड ना पैसे द्यायचे नाही रे एड धाव्या. बघ हे त्यांच्या आईचं धवलं बघ, यांचा काय आवाज येते का बघ, पूर्ण मोबाईल हँग करून घेतले त्यानं बघ, हँगिंग करून घेतले मोबाईलचा आवाज येते. अरे तेरी माँ का भोसला ये तेरी बहन का भोसला तेरी तेरी माँ को भेज, अरे तेरी माँ को भेज रे झाटू, अरे तेरी माँ को भेज, अरे तेरी माँ को भेज रे तेरी तेरी माँ को भेज तेरी. ते कॉल असं कॉल रेकॉर्डिंग करे शिवा द्याला. हा तेरी बहन का भोसला तेरी, त्यांना असं मुद्दाम रेकॉर्डिंग करून घेतलेले असतात समोर शिवा द्यायला. ऐकला का रे? ए ऐकला का तू?
हा भाऊ.
तू किती शहाणा माणूस आहे, तू पैसे पाठवले रे दहा हजार पाच हजार पाठवले रे तुला पन्नास हजार पाठवतात म्हणून. हॅलो
हा भाऊ.
हेड दवाई कर तू. अकरावी शाळा शिकायला तर जनावर राखणार आहे, जनावर राखणं चांगलं तुझ्यापेक्षा ना.
गलती झाली भाऊ.
अरे बाळा ऐकून घे, इंस्टाग्राम फेसबुकवरती सगळे फ्रॉड असतात, कळालं का तुला?
हो भाऊ.
हा, सगळे फ्रॉड असतात. त्याचा जर फोन आला ना तर डायरेक्ट बेफाम शिवा दे आपल्या महाराष्ट्राच्या भाषेमध्ये, नाही तर तुझ्या जळगावच्या भाषेमध्ये शिवा दे त्याला चांगलं,
हो भाऊ.
कळालं का?
हो.
ह्याच्या ह्याच्या पुढे एक रुपये पण त्याला पाठवू नको.
हो भाऊ.
ते आपल्याकडे नसतात तिकडे, तिने ते दुसऱ्या राज्यामध्ये असतात तिकडे, कळालं का?
हो. हो.
एक रुपये पण पाठवू नको त्यांना आता.
नाही नाही.
ठीक आहे, आता फोन वगैरे आला ना त्यांना चांगलं तुझ्या गोष्टीमध्ये चांगलं सांग त्यांना, ऐकलं का?
हॅलो. हो भाऊ, चालेल, सांगतो त्याला मी.
ओके हा.
हो चालेल भाऊ, जय टायगर.
जय.